रोज एक तास स्वतःसाठी या अंतर्गत आपला आजचा हा 19 नंबरचा व्हिडिओ आहे आणि आपण कालपर्यंत 18 व्हिडिओ टाकले, तर ही सिरीज आपण 100पर्यंत चालवणार आहोत. दैनंदिन आपल्या जीवनामध्ये रोज एक तास स्वतःसाठी याचा अर्थ जो आहे तर वॉकिंग, रनिंग किंवा एक्झरसाईज यासाठी नाही आहे, तर आपल्याला आपलं दैनंदिन जीवन जगत असताना एक तास आपण जो आहे तो स्पोर्ट खेळत असाल किंवा कोणी स्विमिंग करत असेल किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी 24 तास आपण जगत असताना एक तास स्वतःला दिलाच पाहिजे. तर ह्या म्हणजे या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांची जाणीव जागृती व्हावी किंवा त्यांना एक प्रेरणा मिळावी. आणि पाहतो आपण की आता सध्या उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. बरेचदा आपल्याला जे आहे तर इतर आपण दैनंदिन कामं आपण करत असतो आणि उन्हाळ्यात असतानाच मग वॉकिंग केली पाहिजे का? तर आपण पाहतो की हिवाळ्यामध्ये बरेचसे लोक जे आहेत, 80% लोक तर आपली रनिंग आणि वॉकिंग हे बंद करतात, म्हणजे 60% 70% त्याच्यामध्ये असतात. परंतु आम्ही मित्रांनो कधी खंड पडला नाही. आज थोडा मला उशीर झाला आहे, कारण बरेचदा आपण पाहतो की एखाद्या वेळेला आपल्याला जर काम असलं तर थोडा थकवा येतो, तर आपण तिथं जास्त आराम करतो अर्धा पाऊण तास. तर आपल्याला 15-20 मिनिट समजा लेट जरी झालं तरी हरकत नाही, परंतु आपण एक तास हा आपल्याला स्वतःसाठी काढणं फार गरजेचं आहे, कारण या 24 तासामध्ये एक तास आपण स्वतःसाठी काढला पाहिजे. आणि जेणेकरून आता नवीन पिढीचं पाहतो आपण की विद्यार्थी जे आहेत त्यांची वाचन क्षमता देखील कमी झालेली आहे. तर त्यांनी तर वाचन 4-5 तास त्यांना करावं लागतं, तर त्यामध्येही तिथे शारीरिक थकवा न येता मानसिक थकवा वाचन करणाऱ्याला बरेचदा येतो. तर अशा वेळेला आपण या माध्यमातून ध्यान असेल, वेगवेगळी आसनं असेल आणि योगासनं असेल, हे जर केलं तर म्हणजे त्यामध्ये आपण स्वतःच्या शरीरासाठी एक तास जर दिला तर निश्चितपणे आपलं मन हे एकाग्र राहील आणि त्यानुसार आपला विकास होण्यामध्ये मग आपल्याला कोणीच रोखू शकणार नाही. आता पाहतो आपण की कॉम्पिटिशन या काळामध्ये भरपूर आहे. दिग्रससारख्या ठिकाणी साधारणतः आपण जर त्याचा विचार केला 3-3.5 हजार मुलं आज पोलीस भरतीची तयारी करत आहे आणि त्यामधून 200च मुलं मित्रांनो त्यांना जॉब मिळणार आहे, कारण कॉम्पिटिशन एवढी आहे. जुन्या काळात त्या जॉबकडे जात नव्हते मुलं, 12वीनंतर D.Ed करायचे. तर ह्या सगळ्या गोष्टी आता या सगळ्या संघर्षमय युगात आपण आहोत आणि यामध्ये आपण एक तास मित्रांनो स्वतःसाठी काढणं ही फार काळाची गरज आहे. म्हणून आपण रोज एक तास स्वतःसाठी रनिंग असेल, वॉकिंग असेल, स्विमिंग असेल किंवा जे काही आपण काम करत असाल तर तो एक तास हा स्वतःसाठी रिझर्व्ह ठेवा. आजचा आपला हा 19 नंबरचा व्हिडिओ आहे, उद्या 20 नंबरचा व्हिडिओ येणार आहे. तत्पूर्वी आपण आपल्या या चॅनलला म्हणजे यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर आपण फॉलो करा, इंस्टावर पण देखील फॉलो करायला विसरू नका. उद्या भेटूया क्रमांक 20 नंबरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.